नमस्कार. पैसा कमवता येतो, पण वाढवता येतो का? ती किल्ली, जी उशिरा समजली. एका छोट्या गावात समीर नावाचा तरुण राहत होता. तो मेहनती होता, प्रामाणिक होता. पण एक गोष्ट नेहमी त्याला त्रास देत होती. मी कितीही काम केलं तरी पैसा हातात टिकत नाही. महिना सुरू होण्याआधीच संपायचा. पगार येई आणि कुठे गेला कळायचंच नाही. एक दिवस गावात एक जुना बंगला विक्रीला निघाला. लोक म्हणाले, हा बंगला भुताचा आहे, आत कुणी जात नाही. समीर मात्र उत्सुक झाला. तो आत गेला. बंगल्याच्या मध्यभागी एक जुना कप्पा होता. कप्प्यावर लिहिलं होतं, सगळ्यांसाठी उघडतो, पण फक्त संयम असणाऱ्यासाठीच काम करतो. कप्प्याच्या बाजूला तीन किल्ल्या होत्या. पहिली किल्ली जलद पैसा, दुसरी किल्ली साठवण, तिसरी किल्ली संयम. समीरने पहिली किल्ली वापरली. कप्पा उघडला. आत चमकदार नाणी होती. त्याने ती घेतली. पण बाहेर पडताच नाणी अळूसारखी हातातून निसटली. दुसरी किल्ली वापरली. कप्पा उघडला. काही नाणी मिळाली. पण ती तशीच राहिली. वाढली नाही, कमीही झाली नाही. मग त्याने तिसरी किल्ली वापरली. संयम. काहीच घडलं नाही. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशीही नाही. समीर निराश झाला, पण थांबला. आठवड्यांनी कप्प्यातील नाणी हळूहळू वाढू लागली. महिन्यांनी ती दुप्पट झाली. वर्षभरात कप्पा भरून गेला. तेव्हाच समीरला समजलं, गुंतवणूक म्हणजे जादू नाही. ती वेळ, संयम आणि सातत्य मागते. जलद पैसा आकर्षक असतो, पण टिकत नाही. फक्त साठवण सुरक्षित असते, पण वाढत नाही. संयमासोबत केलेली गुंतवणूकच भविष्य घडवते. समीर गावात परतला. आता तो श्रीमंत नव्हता, पण आर्थिकदृष्ट्या शहाणा झाला होता. आणि खरी गुंतवणूक त्याने पैशात नाही, विचारात केली होती.
पैसा कमी असणं अडचण नाही, संयम नसणं खरी अडचण आहे.